जांभळाची क्वालिटी पण खूप चांगली आहे. जांभूळ बघा कसं आहे.
फ्रेश आहेत, एकदम फ्रेश आहेत आणि ते डायबिटीससाठी चांगले आहेत ना?
हां हां, औषधी, हे औषधी आहे. हां, एकदम औषधी आहे. डायबिटीजचा खास औषध, डायबिटीसला डॅमेज करून टाकतो जांभूळ.
हां दरवर्षी
लहान पाशी ते तिथपर्यंत मी झाडावाला धंदा करतो, वरतीच करतो.
हां, रोज जात.
हां,
आता म्हणजे सध्या जांभळं आहेत का आता?
जांभळा आता आहे थोडं एक कच्ची आहे, थोडा पातळ पातळ आहे.
हां, तुमच्या म्हणजे अनुभव म्हणजे तुमचा एक्सपिरियन्स असेल म्हणजे एवढ्या वर्षाचा,
बारा
हां
तुम्हाला
वर्षापासून
हां.
म्हणजे कुठल्या वर्षाचे जास्त जांभळं भेटते असं तुम्हाला आठवतं किंवा माहिती आहे तुम्हाला?
उंदा जांभळं उंदाच जास्ती भेटले, एक वर्षात जास्ती भेटले.
हां, याच वर्षी जास्त आहे,
हां, गेल्या साली जास्त कमी होते.
गेल्या वर्षी कमी होते.
हां, आंबे जास्ती होते.
आंबे जास्त.
आता स्वस्त झालेत, आता एक तीनशे रुपये किलो आहे, बरोबर.
हां, तीनशे रुपये किलो आहे.
पण जांभळं कसं औषधी आहे.
काकी बिचारी काम करते आणि मी जांभळं खातोय. काकी बोलवलेलं मला आणि जांभळं मला तिने बोललेली मला की जांभळं शूटिंग करताना तू ये नक्की, तुला आवडेल, कारण गावी पण आमच्याकडे जांभळं भेटतात आणि तसेच सेम प्रकार, काय फरक नाही याच्यात.
माझ्या मुला मुली मी कुठच्या कुठे पोचलेले आहे.
आणि मस्त लागतं जांभळं, एकदम फ्रेश जांभळं आहेत. नमस्कार मंडळी, मी Subodh Rane, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, आज मी आलो आहे वाघोलीला. वाघोलीला इथे आता आज आम्ही जांभळं काढणार आहोत आणि काकांसोबत मी जांभळं काढायला आलो आहे वाघोलीला. आणि सध्या जांभळाचा सीझन आहे आणि जांभळाला खूप मागणी पण असते. आणि जर तुम्हाला जांभळं पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच काकांना काकांना भेट द्या किंवा कॉन्टॅक्ट करा, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी शेअर करीनच. आणि सध्या रेट आहे जांभळाचा किलो आहे, होलसेल रेट आहे तो तीनशे रुपयाचा आहे. आणि तुम्ही असं कमीमध्ये घेतला म्हणजे मार्केटमध्ये गेलात त्यांच्याकडे गेला तर चारशे रुपयाला किलो भेटतं. तर चला तर मग माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, आज आम्ही वसईला वाघोलीला आलो आणि एकदम पूर्ण गावासारखं वाटते आणि पूर्ण गाव आहे वसई म्हटलं तर. आणि याच्या तुम्ही आतमध्ये जसे जाल स्टेशन सोडून तर असे तुम्हाला भाजी बिजीचे मळे खूप दिसणार इकडे. तर इथे नारळी पोपळी भरपूर आहेत आणि छोटे छोटे व्यवसाय पण आहेत. आणि छोटे छोटे व्यवसायांका म्हणजे त्यांची मागणी पण खूप आहे. म्हणजे एखाद्या व्यवसाय तुम्ही छोटा केलात ना, भाजी म्हणा किंवा आंबे जांभळं असे छोटे छोटे व्यवसाय करतात ना, त्यांना मागणी पण खूप असते. नमस्कार मंडळी मंडळी आज आपण जांभळं काढायला आलो आहे आणि जांभळं काढायला आज काका आणि काकीसोबत आलो आहे इथे वाघोलीला. तर नमस्कार काका, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज तुमच्याकडे जांभळं काढतायत. सध्या म्हणजे जांभळं सीझन वाईज सीझन वाईज जांभळं भेटतात. तर सध्या तुमच्याकडे जांभळं आहेत, सध्या रेट काय जांभळाचा आणि फायदे काय जांभळाचे?
जांभळं एक शंभर रुपये पाव किलो जातात.
हां,
आणि चारशे रुपये किलो आहे, पण आता स्वस्त झालेत, आता एक तीनशे रुपये किलो आहे.
हां,
बरोबर.
तीनशे रुपये किलो आहे.
पण जांभळं कसं औषधी आहे
हां,
आणि डायबिटीजचे औषध.
डायबिटीजचं औषध आहे.
आणि कसं माहिती आहे का, जांभळं आम्ही रोजची एक साठ सत्तर किलो शंभर किलो रोजची पाडतो आम्ही. हां, साठ सत्तर किलो आम्ही काढतो, शंभर किलो पण काढतो, रोज सेल पण होऊन जातात.
रोजची साठ सत्तर किलो भेटतात तुमच्याकडे? सेल होतं तेवढं, म्हणजे मार्केट भेटतं मला तेवढं?
हां, रोज हां मार्केट चांगला भेटतो आणि सेल पण होतात. जांभळं कशी काढली का लगेच सेल झाली पाहिजे.
सेल झाली पाहिजे.
एक समजा रात्रभर राहिली तर थोडी लूज होतात, पण होऊन जातात.
हां हां,
सेल तरी पण होतो, हां तरी पण सेल होतो.
सेल होतात ना तुमचे.
आणि
आणि सध्या तुमची झाडं आहेत ना, झाडं ही तुम्ही क- म्हणजे आता ही तुमची वेगवेगळ्या एरियामध्ये तुम्ही घेताय का ती झाडं ती?
हां, ती आता मी आम्ही अगोदर याचे ॲडव्हान्स वगैरे देऊ देतो.
ॲडव्हान्स वगैरे देतात,
हां, आणि नंतर पाडायला आल्यावर सर्व पेमेंट करतो आणि काढून घेऊन जातो.
काढून घेऊन जातात.
एक जांभळं दोन दोन वेळा काढतो, दोन वेळा तीन वेळा असं काढून घेऊन जातो.
दोन वेळा काढायला येतात. मग ते नुकसान काही माकडं बिकडं काही करत नाहीत का?
नाही नाही नाही, तसं काय नाही, काय नुकसान बिकसान एवढं काय होत नाही, फक्त त्याला टायमावर काढायला लागते.
तसं टायमावरती काढायला लागतं,
आणि टाईम जर चुकला तर ते नरम होतात आणि खाली गळून जातात.
गळून जात.
हां, पहिले एक समजा रविवारी पाडले तर एक पाच सहा दिवसानंतर त्याला काढायला पाहिजे.
हां,
अजून आठ दिवस झाले का ते सर्व गळून जातात, असं आहे.
आठ दिवस झाले का?
हां,
मग आता इथे ट्रेमध्ये ठेवून आता म्हणजे किती किती हे काढणार आता आता जांभळं?
<clears throat> आता ही या ट्रेमध्ये वीस किलो येतात.
वीस किलो येतात,
हां, त्याच्यामध्ये समजा पंधरा किलो येतात. हां, जास्ती पण भरणी करून फायदा नाही, कारण ते मग खाली फुटतात जांभळं त्याला.
पंधरा किलो फुटतात, बरोबर,
हां, लूज लूजमध्ये म्हणजे
दाबून जातात ते
दाबून जातात.
ना दाबून जातात असं.
मग आता तुम्ही किती काढणार आहेत आता?
आता आमचे सहा वाजेपर्यंत काढणार, किती वाजे हां जे काय होतील ते.
सहा वाजेपर्यंत काढ,
आता आमचे सकाळपासून एक साठ सत्तर किलो झाले.
साठ सत्तर किलो झाले,
हां, म्हणजे टोटल शंभर सव्वाशे असं होऊन जाईल.
सव्वाशे किलो म्हणजे चालू आहे.
हां हां, चालू आता आता पण चालूच आहे पाडायचं.
फक्त सीझन वाईजच आहे जांभळं आहे ना?
हां, आता हे अजून एक पंधरा वीस दिवस.
म्हणजे किती महिन्यात आहे व्यवसाय?
हां, पंधरा वीस
पंधरा वीस दिवस,
म्हणजे पूर्ण एक महिना पकड.
दिवस, एक महिना पकड.
म्हणजे एक महिना आपल्याला जांभळं भेटतील
हां
जांभळं भेटतात.
तुमच्याकडे.
हां हां
जसं जांभळं जर भेट कोणाला पाहिजे असेल तर काकांशी कॉन्टॅक्ट करा.
हां
काकांचा कॉन्टॅक्ट नंबर आम्ही यूट्यूबवर शेअर करेनच, त्यांना व्हॉट्सॲपशी कनेक्ट करून तुम्ही जांभळंही घ्या. आणि एकदम फ्रेश जांभळं आहेत आणि का जांभळं तुम्हाला बाहेर मार्केटमध्ये पण थो थोडीशी महाग पण भेटेल, पण काकांकडे होलसेल रेटमध्ये पण भेटेल.
हां, होलसेल
जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काकांशी कॉन्टॅक्ट करा. सध्या रेट तुमचं काय?
तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो होलसेलचा.
तीनशे रुपये किलो.
म्हणजे काय, आणि तुम्ही वसई स्टेशनला नेऊन द्याल ना?
हां, वसई स्टेशनला कुठे कोणाला पाहिजे ना आपण आपण देऊ शकतो.
हां, हो, देऊ शकतो ना वसई स्टेशनला.
हां, असं आहे.
चला तर आता यांचे कामगार पण आहेत आणि झाडावरती काढताय सध्या.
गरिबी काय असते हे काकांजवळ बघून समजत होतं, कारण काकांचं वय पासष्ट वर्ष होते, पासष्ट सत्तर. काका आज पण मेहनत करत होते आणि ते एखाद्या झाडावरती एवढं चढायचं म्हणजे खूप त्याच्यापाठी कष्ट लागतात, कारण प्रत्येकाला ते जमतं असं नाही. कारण त्यांचं वय बघून थोडंसं वाईट वाटत होतं, पण त्यांच्या मेहनतीला एक सलाम आहे आणि जिद्द पण त्यांची होती. आणि आपण अशा लोकांकडसून सामान घ्या किंवा फळं घ्या की ज्याच्यावरती त्यांचं घर चालतं. आता यांचंच बघा, यांचंच उदाहरण घ्या, हे बोईसरवरून आलेत आणि ते जांभळं काढण्यासाठी आले आणि त्याच्यावरती त्यांचं घर चालतं.
काका, तुमचं नाव काय?
लाडक्या कास्या हरवते. हो.
अरे तुम्ही कुठे, गाव कुठं तुमचं?
गाव वानगाव दाभण पाटीलपाडा.
कुठे आलं? वसईला का विरार की बोईसरच्या पुढे आलं?
हा, बोईसरच्या पुढे.
तुम्ही आता जांभळं काढायला इकडे आला?
हां हा, मी जांभळा काढायला आहे.
मग दरवर्षी येत आहे का यांच्याकडे?
दरवर्षी येतात.
म्हणजे फिक्स किराया आहे का तुमचे?
हां.
आणि तुमचं वय किती आहे तुमचं?
वय साठ सत्तर असेल.
साठ सत्तर आहे. आणि तुम्ही हा व्यवसाय करता दररोज, दरवर्षी येता आणि
हां, लहान पाशी ते तिथपर्यंत मी झाडाला धंदा करतो, वरतीच चढतो.
हां रोज चढ.
हां.
आता म्हणजे सध्या जांभळं आहेत काय?
जांभळा आता आहे थोडे कच्ची आहे, थोडा पातळ पातळ आहे.
हां, मग तुमच्या म्हणजे अनुभव, म्हणजे तुमचा एक्सपिरियन्स असेल तुमच्या एवढ्या वर्षाचा,
बारा
हां
तुम्हाला
वर्षापासून.
हां.
म्हणजे कुठल्या वर्षाचे जास्त असे जांभळं भेटले असं तुम्हाला आठवण येतं किंवा माहिती आहे तुम्हाला?
उंदा जांभळं उंदाच जास्ती भेटले.
हां, याच वर्षी जास्त आहे,
एक वर्षात जास्ती भेटले. हां, गेल्या साली जास्त कमी होते.
गेल्या वर्षी कमी होते,
हां. आंबे जास्ती होते.
आंबे जास्त. तर आता काकीकडे जांभळं आहे, ते जांभळं खाऊया, एकदम फ्रेश आहेत.
हा ना.
हे बघा जांभळं. आणि जांभळाचे फायदे आहेत, काय डायबिटीस आहे त्यांना त्याच्यासाठी चांगलं उपाय म्हणून जांभळं खाल्ली जातात. फ्रेश एकदम जांभळं. आणि आता झाडावरून उतरलेली आहे जांभळं ही.
त्या शूटिंगमध्ये तोंड वाकडं करू नको, म्हणजे हे घे असं पकड, असं असं खाऊ ना, पकड असं, शूटिंगच तुला काढायची आहे ना. द्राक्ष म्हणून खातो असं समज. असेल तर होणार पण नाही असं, त्याच्यामुळे मी त्याला औषध दिलेलं आहे.
हां, डायबिटीस आहे ते चांगले आहे. काकी बिचारी काम करते आणि मी जांभळं खातोय काकीची. काकीने आज बोलवलं, काकीने आज बोलवलं, आज बोलवलं मला.
काय माझा मुलगा आहे, बापरे, माझ्या मुला मुली माझ्या मुला मुली मी कुठच्या कुठे पोचलेले आहे.
आणि जांभळं मला तिने बोललेली मला की जांभळं शूटिंग करताना तू ये नक्की, तुला आवडेल, कारण गावी पण आमच्याकडे जांभळं भेटतात आणि तसेच सेम प्रकार, काय फरक नाही याच्यात. आणि मस्त लागतं जांभळं, एकदम फ्रेश जांभळं आहेत. आता किती वाजता घरी असेल?
मी आता सात साडेसात आठ वाजतात.
आणि घरी जाऊन नंतर जेवण पण करायचं आहे.
मग घरातलं सगळं स्वयंपाक,
आणि सकाळी मार्केटला कधी येते मग?
सकाळी सहाला उठावं लागतं, सगळं घरातली कामं करून सा सात साडेसातला मार्केटला पोचायचं.
सात वाजता मार्केट, साडेसात पोचते.
हो, साडेसातपर्यंत.
मग सध्या मार्केटला काय काय घेऊन बसले?
मी सध्या आता आपले आंबे निघणार आहेत दोन दिवसात, हापूस, केसर.
केसर, हापूस आंबे पण भेटतात.
हां, आणि जांभळं तर रोजचीच चालू आहेत.
जांभळं रोजची
कमसे कम महिनाभर फक्त जांभळं चालतील, नंतर आपले एक महिना आंबे.
महिनाभर. आंबे,
हां, आंब्याचं सीझन संपलं की मग आपलं आहे ते कोंबड्यांचं, गावठी अंडी, गावठी कोंबड्या.
कोंबड्या. बरं आहे काकीची मेहनत पण चांगली आहे आणि मेहनतीने आपल्या करत असते आणि काय नाही काय ते उद्योगधंदे व्यवसाय आपले तिचे करत असते काकी.
हो,
काकी बरं वाटतं बघून तर.
सी आपलं सीझनवारी.
इकडे जांभळं आहेत, जांभळं पाहिजे असेल तर घ्या, की होलसेल रेटमध्ये तीनशे रुपये.
हां, आणि हा ही जांभळं म्हणजे नुसती जांभळं खात नाही लोक, डायबिटीजचं औषध आहे आणि गॅरंटी आहे जांभळाची की डायबिटीज नसेल ते पण येणार नाही आणि असेल ते पण जाणार असं.
हां, आणि काकीजवळ ना फ्रेश जांभळं भेटतात आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट केलात ना तुम्ही रात्री उतरले किंवा रात्री तुम्हाला असे संध्याकाळी जर आता काढली पाहिजे तर तरी पण भेटतील.
हो.
बाजूलाच एक काकी भेटले आणि काकीकडून पण आपण माहिती घेऊया, कारण काकी इथलीच आहे, स्थायिक आहे. काकी नाव कसं?
माधवी नाईक.
माधवी नाईक. माधवी नाईक म्हटलं तर कोकणातले असे म्हटलं तर, पण ते नाईक आहे ते इथले स्थायिक आहेत, नालासोपारे.
इथलेच नाही का? आम्ही स्थायिक आहोत.
हां, इथलेच स्थायिक आहेत वसईमधले.
इथलेच स्थायिक आहोत. हां.
तर त्यांची पण आता इथे शेती आहे, पाठीमागे तर शेती दिसते आणि इथे आंब्याची पण बाग आहे आणि नारळी पोपळी बोला आणि जांभळं पण आहे तिथे बाजूला. जांभळं आहे. जांभळं यावर्षी यावर्षी काकी जांभळं भरपूर येते ना?
भरपूर आली, भरपूर आली, भरपूर आली, भरपूर आली.
भरपूर आहे ना? भरपूर आहे ना?
हां.
सध्या रेट काय तुमच्या इकडे जांभळं?
आमच्याकडे तीनशे रुपये रेट चालला आहे.
तीनशे रुपये रेट चालला.
हां.
हां, आंबे कमी आले,
यंदा आंबे कमी आले, नाहीतर आंबे भरपूर येतात.
भरपूर आहे ना?
हां. यंदा मोहर गळाला.
मोर गळाला कशामुळे होतं मोर गळलं?
हां, जळाला. ते जास्त उष्णता असली ना की मोहर गळतो.
हां. आणि सध्या जांभळं तुम्ही देता ना जांभळं, ते किती रुपयाला येतं जांभळाचं एक झाड?
हां. एक झाड साधारण आम्ही पाच हजारापर्यंत देतो.
पाच हजारपर्यंत.
हां.
हां
पण यंदा काय झालं, ते काका आले का मागे सांगतात मला दे दे, कमी करत करत त्यांनी साडेतीनपर्यंत आले.
हां, म्हणजे म्हणजे कमी कमी करतात आणि झाड म्हणजे एक झाड तुम्ही साडेतीन हजार रुपये एवढा फायदा देतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला सावली पण भेटते आणि जांभळं, हां, वारा भेटतो आणि थंडगार वाटतं ते.
साडेतीन हजार. सावली पण मिळते, औषधं पण भेटतात आणि मेन म्हणजे वारा, भरपूर वारा, थंडगार. आणि इथे आलेलं पूर्ण गावच आहे आणि इथे मस्त आहे सगळं.
पूर्ण गाव वाटतंय ना, गावामध्ये गावच आहे त्यामुळे. आता काकाने जांभळं स्टोअर करून ठेवले इथे. किती जांभळं आहेत बघा, एकदम फ्रेश. आता एवढे ते होलसेलने विकणार आहेत काका आणि एवढी जांभळं आता त्यांनी काढली आहे सकाळपासून. पूर्ण एकदम गावासारखं वाटतंय बघा. आणि यांची अशी अशी जांभळं भरपूर आहेत. तर मंडळी, आज आपण जांभळं काढली आणि त्यांची जांभळं कशी काढतात आणि ते आता विकतात, त्यांचं मार्केट पण आहे, छोटंसं मार्केट आहे त्यांना, पण ती जी त्या जांभळाच्या पाठी यांची मेहनत आहे आणि प्रत्येक झाडावरील जांभळं काढायची, परत ती विकायची, उद्या जाऊन मार्केटला जाऊन बसून तेवढी विकायला विकली पण गेली पाहिजे तेवढी पण त्यांना पण तेवढं टेन्शन पण असतं. तर नक्कीच तर तुम्हाला जांभळं जर पाहिजे असतील तर तुम्हाला ही होळीला भेटतील किंवा तुम्हाला व्हॉट्सॲपवरती पण तुम्हाला बस स्टेशनला आणून देतील ते काका आहेत ते. आणि होलसेलचा रेटप्रमाणे तुम्हाला द्यायचे तीनशे रुपये किलो आहे. जर तुम्हाला जांभळं पाहिजे तर नक्की त्यांशी कॉन्टॅक्ट करा आणि त्यांची मेहनतीला सलाम आहे, कारण एवढं ती घरातून घरातली कामं करूनसुद्धा बाहेर पण आपले वेळ देते आणि आपले तो तेवढा मार्केटला पण विकायला बसते ती स्वतः. तर आणि हा ब्लॉग कसा आला तर नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.